शासनास विनंती करत आहे. धन्यवाद.
संजय कुटे, डॉक्टर संजय कुटे.
अध्यक्ष महोदय, आझाद मैदानावर अध्यक्ष महोदय, जे आपले होमगार्ड जे आहेत त्या संघटनेचं अध्यक्ष महोदय आंदोलन चालू आहे अध्यक्ष महोदय. आणि होमगार्ड असे आहेत की ते आपल्या कायदा सुव्यवस्था सांभाळण्यासाठी गृह विभागाला वेळोवेळी मदत करतात अध्यक्ष महोदय. तुटपुंजा मानधनामध्ये मदत करतात. रात्रंदिवस आपल्या कायदा सुव्यवस्थेसाठी सण असो काही असो त्यांची ड्युटी लावतात अध्यक्ष महोदय. 1946 पासून सगळ्यात जुनी संघटना ही होमगार्डची अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात. परंतु त्यानंतर आलेल्या बाकी म्हणजे पोलीस पाटील असतील, ग्राम बाकीच्या जे जे काय आहेत त्या सगळ्यांचं मानधन अध्यक्ष महोदय मोठ्या प्रमाणात वाढवण्यात आलं. पण ग्रामसेवक आपले होमगार्ड यांना अध्यक्ष महोदय अतिशय तुटपुंजाच्यावर काम करावं लागतं. माझी विनंती अध्यक्ष महोदय आणि आपल्या मार्फत आपण शासनाला अध्यक्ष महोदय, आपण अध्यक्ष महोदय तुम्ही माझ्याकडे एकच सेकंद, मंत्र्यांना त्या आझाद मैदानावर पाठवून जे होमगार्ड आपल्या कायद्याचे अतिशय महत्वाचे आहेत त्यांचं अध्यक्ष महोदय मानधन वाढवण्यासाठी त्यांना काहीतरी आपण मानधन वाढवून द्यावं, त्यासाठी शासनाने दखल घेऊन त्या मोर्चाची दखल घ्यावी आंदोलनाची, अशी माझी आपल्या मार्फत शासनाला विनंती अध्यक्ष.
कैलास पाटील.